नमस्कार. महाराष्ट्र राज्यातील तमाम आशा व अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि गटप्रवर्तक यांना आमच्या गुरुजन चॅनलचा सादर प्रणाम आहे. आज आपण चार महत्त्वाच्या विषयांवरती चर्चा करणार आहोत. मुद्दा क्रमांक 1, नोव्हेंबर 2024पासून पगार वाढणार ही गोष्ट खरी आहे का? दुसरं, काल राज्याचे शपथविधी झाल्यानंतर देवेंद्र फडणवीस साहेब आशा व अंगणवाडी सेविका यांच्या संदर्भात काय म्हणाले? मुद्दा क्रमांक 3, गटप्रवर्तक आणि मदतनीस यांची पगार किती हजार रुपयांनी वाढेल? आणि मुद्दा क्रमांक 4, प्रोत्साहन भत्त्याचं काय होईल? या चार विषयाच्या अनुषंगानं आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी मी विनंती करेल आशा व अंगणवाडी सेविकांना, जर आमची माहिती तुम्हाला चुकीची अथवा खोटी वाटली तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब बिलकुल करू नका, हीच एवढी विनंती आहे. मुद्दा क्रमांक 1, नोव्हेंबर 2024पासून पगार वाढेल का? आपल्या सर्वांना कल्पना आहे की यापूर्वीची जी पगारवाढ आहे ती जी 13,000 रुपये झालेली आहे, तर ती आपल्याला सध्या खात्यामध्ये मिळत आहे. माझं काल काही अंगणवाडी महिलांशी, आमच्या भगिनींशी बोलणं झालं. त्यांनी असं सांगितलं की सर, आमचा ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचा पगार जमा झालेला आहे, त्यामुळं मागची जी पगारवाढ होती ती आता खात्यामध्ये आलेली आहे. परंतु महायुती सरकारने जे वचन दिलं होतं की आशा व अंगणवाडी सेविकांचा पगार 15,000 रुपये करणार आहोत, त्या अनुषंगानं आशा आणि अंगणवाडी सेविकांच्या खात्यामध्ये 15,000 रुपये पगार कधीपासून येईल हा मोठा प्रश्न आहे. या प्रश्नाचं उत्तर असं आहे की मंत्रिमंडळ बैठकीमध्ये, पहिली मंत्रिमंडळाची बैठक जी आता होणार आहे त्यामध्ये जर हा विषय आला तर नोव्हेंबर 2024पासून पगारवाढ होऊ शकते. दुसरा महत्त्वाचा मुद्दा की या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये जर विषय आला गेला नाही तर काय होईल? जर या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये विषय आला नाही तर एप्रिल 2025पर्यंतची वाट बघावी लागेल. कारण की हिवाळी अधिवेशनामध्ये पुरवणी अर्थसंकल्पामध्ये जर त्या ठिकाणी निधीची मागणी झाली नाही तर मग मात्र अर्थसंकल्पीय अधिवेशन जे मार्च एप्रिलमध्ये होत असते त्याची वाट बघावी लागेल आणि मग त्यावेळेला या निधीची तरतूद केल्या जाऊ शकते. लाडक्या बहीण योजनेसंदर्भामध्ये तीच आपल्याला माहिती मिळत आहे की ही जी पगारवाढ आहे म्हणजे 1500 रुपयावरून 2100 रुपये, तीसुद्धा एप्रिलच महिन्यापासून करण्याची त्या ठिकाणी माहिती मिळत आहे. आता पुढचा महत्त्वाचा प्रश्न आहे की देवेंद्र फडणवीस साहेब काय म्हणालेले आहेत त्यांच्या शपथविधीनंतर? ते असं म्हणाले की आम्ही महाराष्ट्रातील जनतेला जे वचन दिलेले आहे ते आम्ही निश्चितपणानं पूर्ण करू. महाराष्ट्रामध्ये लाडक्या बहिणींनी आम्हाला तमाम आशीर्वाद दिलेत, त्यांच्या बळावरती आम्ही सरकार सहजपणे स्थापन करू शकलो आणि फक्त सरकार स्थापन केलं नाही तर आम्हाला पूर्ण मेजॉरिटी त्या ठिकाणी मिळाली. न भूतो न भविष्यती अशा प्रकारचं बहुमत आम्हाला मिळालं आणि ती केवळ लाडक्या बहिणींमुळं मिळालं, लाडक्या भावांमुळं मिळालं. आणि निश्चितच लाडकी बहीण योजना यशस्वी करण्यामध्ये अंगणवाडी सेविका, आशा सेविका यांचा खूप मोठा योगदान होता.
त्यांनी फॉर्म भरले, ऑफलाईन पद्धतीनं फॉर्म भरले, त्यामुळं लाडक्या बहिणींचे कोट्यावधी लाडक्या बहिणींचे फॉर्म हे अत्यंत कमी कालावधीमध्ये भरले गेले आणि म्हणून त्यांच्या खात्यामध्ये तात्काळ पैसेसुद्धा जमा झाले. तर लाडकी बहीण योजना यशस्वी होण्यामागे अंगणवाडी सेविका, आशा सेविका यांचं खूप मोठं योगदान आहे. त्यामुळं निश्चितच या गोष्टीचे फळ, त्यांनी केलेल्या कार्याचं फळ निश्चितच आशा व अंगणवाडी सेविकांना मिळेल, अशा प्रकारची आशा या ठिकाणी आहे. पुढचा महत्त्वाचा प्रश्न मित्र हो की प्रशासकीय स्तरावर नेमकी काय प्रक्रिया सुरू आहे. प्रशासकीय स्तरावरती लाडक्या बहीण योजनेचे पैसे प्रथमतः खात्यामध्ये जमा करायचे 50 रुपये फॉर्मप्रमाणे, या गोष्टीला सध्या आता गती मिळालेली आहे. कोणत्या आशा व अंगणवाडी सेविकांनी किती प्रमाणामध्ये फॉर्म भरले होते याची आकडेवारी गोळा करून त्यांच्या खात्यावरती पैसे जमा आधी होतील असं आयुक्त यांनी सांगितलेलं आहे. मित्र हो, नवीन सरकारकडून निश्चितच आपल्याला अपेक्षा आहेत. गटप्रवर्तक आणि मदतनीस यांचीसुद्धा पगारवाढ व्हायला हवी. मदतनीसांची पगारवाढ मागच्या वेळेला 3000 रुपये झाली होती, साधारणतः यावेळेला ती 2000 रुपये होण्याची शक्यता आहे. 3000 रुपये झाला तर खूपच चांगलं होईल. गटप्रवर्तक यांचा पगार साधारणतः 5000 रुपयांनी वाढण्याची शक्यता त्या ठिकाणी आहे, कारण की गटप्रवर्तक यांच्याकडे संपूर्ण आशा वर्करचा जो ग्रुप असतो त्यांना ते रिपोर्टिंग करावं लागतं आणि त्यांच्याकडून ती सगळी माहिती जमा करून घ्यावी लागते. त्यामुळे त्यांच्यावर खूप मोठं काम असतं, खूप मोठी जबाबदारी असते, तर त्यांचे देखील पगार त्या ठिकाणी वाढू शकते अशी माहिती मिळत आहे. एकंदरीत आज आपण घेतलेल्या सर्व चारही मुद्द्यांवरती आपण प्रकाश टाकलेला आहे. महिला आणि बालकल्याण विकास विभागाचं जे मंत्रिपद आहे ते कोणाला मिळेल ही गोष्ट खूप महत्त्वाची राहणार आहे. आणि सोबत दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आरोग्य विभागाला कोण मंत्री लाभतील. जे मंत्री असतील त्यांनी आशा अंगणवाडी आशा सेविकांचा विचार, त्यांचे अडचणी आणि त्यांना पगारवाढीची का आवश्यकता आहे याची माहिती प्रशासनाला देऊन, वित्त विभागाला देऊन त्या ठिकाणी मंत्रिमंडळ बैठकीमध्ये त्यांचा प्रस्ताव पारित करून घेणं आवश्यक आहे. आणि महिला आणि बालकल्याण विकास विभागाचे जे मंत्री असतील त्यांनीसुद्धा त्या ठिकाणी शासनाकडे विनंती करून ताबडतोब पहिल्याच मंत्रिमंडळ बैठकीमध्ये हा विषय जर आणला तर निश्चितच त्यांना न्याय मिळू शकतो. अशा प्रकारचे update आपल्याला मिळत आहे. आम्ही सांगितलेली माहिती चुकीची अथवा खोटी वाटत असल्यास आमच्या व्हिडिओला लाईक करू नका. माहिती योग्य वाटली तरच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.